नमस्कार, मी अमोल राजपूत, बातमी कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज शिरपूर विधानसभेचा निकाल जाहीर होणार आहे आणि कडेकोट पोलीस बंदोबस्त या ठिकाणी बघायला मिळतोय. आपल्यासोबत पोलीस निरीक्षक के.के. पाटील आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल सर, कशा पद्धतीने या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था करण्यात आली?
आज या ठिकाणी मतमोजणी सुरू आहे. मतमोजणीसाठी या ठिकाणी 2 पोलीस निरीक्षक, 3 सहाय्यक पोलीस निरीक्षक, 10 पोलीस उपनिरीक्षक, 100 पोलीस कर्मचारी, 50 होमगार्ड, ITBPचे 25 कर्मचारी, SRPFचे 25 कर्मचारी अशा प्रकारचा फोर्स या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आपल्यामार्फत मी लोकांना विनंती करतो की कुणीही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं कोणतेही कृत्य आपल्या शहरामध्ये करू नये.
आपण बघू शकतो की काही मधी मतमोजणी सुरू आहे, त्या ठिकाणी देखील काही डिपार्टमेंटली लोक उभे आहेत. ते बाहेरची तुकडी आहे किंवा आपल्या जिथले कोण आहेत?
नाही, स्थानिक पोलीस आहेत आणि प्रत्येक व्यक्तीला चेक करून मध्ये सोडण्यात येत आहे. Mobile phone, smart watch, lighter, आगपेटी किंवा असं कुठल्याही आक्षेपार्ह वस्तू मध्ये घेऊन जाण्यास बंदी आहे. सर्व चेकिंग प्रेसिंग करूनच लोकांना मध्ये सोडण्यात येतं.
श्वान पथक देखील आलं होतं काल, काय सांगाल? बॉम्ब शोध पथक पण आलेलं होतं.
BDDS पथक सुद्धा आलेलं आहे. त्यांनी काल देखील या स्ट्रॉंग रूमची चेक केली, तपापासणी केलेली आहे. आज सकाळी सुद्धा या ठिकाणी तपासणी केलेली आहे.
आणि एकूण किती कर्मचारी डिपार्टमेंटचे जे या ठिकाणी तैनात येतात?
जवळपास 200 कर्मचारी आहेत. त्यामध्ये स्थानिक पोलीस आहेत, SRPF आहे, ITBPचे कर्मचारी आहेत आणि CRPFचे कर्मचारी, टोटल जवळपास 200 पोलीस अधिकारी आणि अंमलदार या ठिकाणी होमगार्ड सहित लावण्यात आलेले आहेत.
नक्कीच शिरपूर विधानसभेचा निकाल जाहीर होणार आहे आणि 200 पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी, अधिकारी किंवा जे कोणी असतील ते इथे तैनात करण्यात आलेले आहे. कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. कार्यकर्ते आज त्या आलेले आहेत, कारण की थंडीचं वातावरण आहे, मात्र राजकारण तापणार आहे हे या ठिकाणी दिसून येते. अमोल राजपूत, शिरपूर.